पोलादपूरच्या दरीडोंगराच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीला निसर्ग संपन्नतेची जोड असून या दुर्गम डोंगराळ तालुक्यात पर्यटन विकासाला तसंच व्यवसायांना युवा वर्गाच्या मदतीने मंत्री नामदार गोगावले आणि राज्य सरकारमार्फत चालना देण्यात येईल, अशी ग्वाही शिवसेना युवा सेना कोअर कमिटीचे सदस्य विकास गोगावले यांनी दिली आहे. जागतिक पर्यटन दिनानिमित्त पोलादपूर तालुक्यातील रानबाजिरे येथील धरणालगतच्या पुलालगत नरवीर ॲडव्हेंचर अँड स्पोर्ट्सचे उद्योजक रामदास कळंबे यांच्या रिव्हर राफ्टिंगच्या या साहसी खेळाचा शुभारंभ विकास गोगावले यांच्या हस्ते रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला आहे. यावेळेस विकास गोगावले या ठिकाणी बोलत होते. यावेळेस रिव्हर राफ्टिंगच्या वॉटर बोटचा शुभारंभ विकास गोगावले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसंच पुष्पहार अर्पण करून करण्यात आलाय. याप्रसंगी विकास गोगावले यांनी घागरकोंडच्या झुलत्या पुलापासून पोलादपूर तालुक्यातील कोणते पर्यटन स्थळ विकसित करून तरुणांसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी भूमिका पुढे आली तर त्या कामी अवश्य सहकार्य करू, अशी ग्वाही दिली आहे. यावेळेस रामदास कळंबे यांनी गेल्या तीन वर्षांपासून रिव्हर राफ्टिंगसाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना विकास गोगावले यांनी पाठीशी उभं राहून सहकार्याचा हात दिल्यामुळेच हे स्वप्न पूर्णत्वास गेल्याचं या ठिकाणी सांगितलं आहे. या प्रसंगी तहसीलदार घोरपडे तसंच सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसाद साने यांनी केलं आहे.
पोलादपूर तालुक्यामध्ये आपण पर्यटनाच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण काम करतोय. गेल्या दोन तीन वर्ष पूर्ण झटल्यानंतर आज आपल्याला पोलादपूर तालुक्यामध्ये आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्त रिव्हर राफ्टिंगचं एक इवलंसं वट वटवृक्षाचं रोप आपण लावलेलं आहे. सन्माननीय विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते आपण आजचं भूमिपूजन झालं. सन्माननीय नामदार भरत शेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक पर्यटनाच्या माध्यमातून निधी प्राप्त झालेला आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळाचं सुशोभीकरण असेल, कुडपण पर्यटन क्षेत्र असेल, महादेवाचा मुरा किंवा पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक गडकिल्ले आहेत, ऐतिहासिक ठिकाणे आहेत, धार्मिक स्थळं आहेत आणि ह्या स्थळांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेला आहे. परंतु फक्त निधी प्राप्त होऊन काय फायदा नाही, तर त्याचा उद्योगामध्ये त्याचं रूपांतर झालं पाहिजे आणि ह्या उद्योगाच्या माध्यमातून ह्या पोलादपूर तालुक्यातल्या हजारो तरुणांना उद्योग मिळाला पाहिजे. ह्या शुद्ध हेतूने आपण गेल्या दोन तीन वर्षां प्रयत्नानंतर आपल्याला हे आज आपण उपक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि ह्या वटवृक्षाचा सर्वात मोठा वृक्ष होईल आणि पर्यटनाच्या माध्यमातून हजारो तरुणांना उद्योग मिळेल अशीच ह्या शुद्ध मनोकामनेने हा उपक्रम आज चालू केलेला आहे. धन्यवाद.
तरुणांच्या स्वप्नातला सर्वात सुवर्णक्षण, सुवर्ण योग ज्याला म्हणता येईल असा आज रिव्हर राफ्टिंगचा प्रकल्प सन्माननीय युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या शुभहस्ते या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. सर्व तरुणांना एक आशावादी अशा पद्धतीचा प्रकल्प सन्माननीय रामदासजी कळंबे यांच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यांसाठी आलेला आहे. मी सर्व पोलादपूरवासियांना, जे मुंबईत राहतात, जे पुण्यात राहतात, बडोद्यात राहतात, सुरतमध्ये राहतात आणि इतरही जे प्रका सर्व पर्यटक आहेत त्यांना आवाहन करेन की पहिल्यांदा पोलादपूरसारख्या शहरात अशा पद्धतीचा पर्यटन उत्सव साजरा होतो आहे. या उत्सवात आपण सर्व सहभागी व्हा आणि या राफ्टिंगचा सर्वांनी आनंद घ्या. मी स्वतःचा अनुभव सांगेल की मी मुंबईमध्ये अनेकदा पिकनिकला गेलो असता साधा स्विमिंग पूलमध्ये कधी उडी टाकलेली नाही, पाय सोडून उतरतो, पण आज हा अनुभव मला घ्यायचा होता आणि जीव मुठीत घेऊन सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी आन अनुभव घेतला, खूप आनंद वाटला आणि सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हा आणि पोलादपूरचं भवितव्य सर्व युवकांनी मिळून घडवा. धन्यवाद.